एकोणीस ऑगस्ट.
छायाचित्रकार दिवस साजरा. अकोट तालुका फोटोग्राफर यांनी छायाचित्रकार दिवस मोटारसायकल रॅली काढून साजरा केला. कोणालाही कसलाही त्रास न होता शांततेच्या मार्गाने ही रॅली काढण्यात आली. तालुका, गावातील छायाचित्रकार एकत्र येऊन ही रॅली पार पाडण्यात आली. फोटोग्राफर दिनाचे महत्त्व व जीवनात छायाचित्रकार किती महत्त्वाचे आहेत, उद्देश काय याची माहिती देण्यात आली. आय बी सेवन न्यूज साठी श्याम महाजन, तालुका प्रतिनिधी, अकोट.
त्यांच्या जीवनातील जे आनंदमय जे क्षण असतात ते साठवून ठेवण्याचं काम हे छायाचित्रकार करतात. तर या फोटोग्राफर बंधूंना तसेच छायाचित्रकार सगळ्या बंधूंना आय बी सेवन न्यूज मार्फत आय बी सेवन न्यूज मार्फत सगळ्यांना या फोटोग्राफर डेच्या हार्दिक शुभेच्छा. I B seven news Akot प्रतिनिधी.
त्रिवेणी संगम आहे आजचा. आजचा सोमवार सुद्धा आहे, श्रावण सोमवार सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाऊ आणि बहिणीचं अतूट नातं ठेवणारा रक्षाबंधन सुद्धा आजचा कार्य दिवस आहे. आणि आजच्याच दिवशी आपला फोटोग्राफर डे सुद्धा आलेला आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवसाला फार काही महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि त्यातल्या त्यात आपण फोटोग्राफर असल्यामुळे आजचा फोटोग्राफर हा दिवस आपल्यासाठी तर खरोखर सुवर्ण अक्षरामध्ये आणि आजचा दिवस कधीही न विसरणारा आहे.